हम्म, मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये दोन अं, बैल आलेत बघा. बैल बी नाही, गोरेच आहेत बघा. सहा सहा दात, चार आहेत बघा. चार बी सारखेच आहेत बघा. बघू शकता तुम्ही, एकदम काळ्या जांभळ्या काळ्या बांड्यामधून एक पातळ आहे. तिन्ही तीन थोडे जाड आहेत, एक थोडा पातळ आहे बघा. हे दोन जोडी आहे अलग आणि ही जोड अलग आहे बघा. इकडे हे कवळे आहेत, हे चार चार दात आहे आणि हे सहा सहा दात आहे बघा. एकदम नंबर एक आहेत बघा दिसायला. हे कसं बघायला बघा रागानं, सारखंच आहेत. शिंग वगैरे समधी सारखेच आहेत बघा. एकदम भारी आहे दिसायला. हे कसला दिसायला हे गोर हत्यार तुम्हाला पुढून दाखवतो बघा. हे जोड लावले, नंबर एक लावले बघा जोड यांची बघा. बघू शकता तुम्ही कसले जोड आहेत. हे दोन चांगले आहेत बघा. जर घ्यायचे असेल तर नंबर वगैरे सांगतो, तुम्ही घेऊ शकता बैल. हा, कुठले आहे ते बैल?
हम्म?
बैल कुठले आहेत?
सारंगापूर.
कुठले?
सारंगापूर.
सारंगपूर का? किंमत किती आहे यांची?
कोणत्याची?
हे आहे दोन्हीची.
दोन्हीची एक चाळीस.
हा, आणि त्या दोन्हीची?
हं?
त्या दोन्हीची
ते एक दहा.
एक दहा का?
हम्म.
हे सहा सहा दात आहे का?
नाही, चार चार.
हे चार चार दात आहे.
हा.
हे चार चार आहे म्हण. हे बी चार का? ते इकडले बी चार दात ना?
ते सहा आहे.
हे सहा सहा दात आहे, ते चार.
हा.
त्याला जोड लावली का दुसरी?
हा.
हे पहिले हे वाटतंय.
हा.
हे नंबर एक जोड दिसायला बघा आता.
हा. नंबर एक. कोण यायला येते हो तुमचे?
हम्म, युट्यूब मध्ये येते मामा.